Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
नमस्कार, मी माधवी चौधरी, राज्य माझा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत शितल राऊत. यांचा कालच बिनविजय अ, बिनविरोधी विजय झालेला आहे आणि शिवसेनेचा हा पहिला विजय आहे, बिनविरोधी विजय आहे. तर आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बिनविरोधी विजय झालेला आहे, काय सांगाल?
खूप मोठा आनंद आहे आणि सर्वात प्रथम पक्षाने माझ्यावर दोन हजार दहापासून जो विश्वास दाखवलेला आहे त्याला येत्या दोन हजार पंचवीसपर्यंत कुठेही तडा गेलेला नाही, याचा मला स्वतःला फार अभिमान आहे.
जसं तुम्ही प्रभागाचा काय विकास कराल आणि पुढची वाटचाल काय असणार आहे?
अ, प्रभागाचा विकास करायचं झालं तर दोन हजार दहापासून मी काम करत आहे आणि लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, त्यामुळे दोन हजार पंधराला मी बिनविरोध आले आणि आता ही माझी सेकंड टर्म आहे बिनविरोध येण्याची.
ओके, स्वतःचं तर आता तुमचं झालेलं आहे, तुम्ही बिनविरोधी विजयी झालेले आहात बदलापुरातनं, तर बाकीचे जे पक्ष आहेत आपले, तर त्यांना कशी तुम्ही जबाबदारी कशी सांभाळाल?
अ, आता माझ्यासोबत अ, वामनदादा पॅनलला होते. अ, सीट बिनविरोध होण्याच्या आधीच मी जवळजवळ तीन ते चार सभा घेतल्या आणि प्रचंड प्रतिसाद लोकांचा होता. त्या ठिकाणी एवढी लोकं होती अ, सभेसाठी की अ, तुम्ही माझे व्हिडिओज वगैरे बघाल तर तुम्हाला त्याच्यातून दिसेल की सुरुवात जी प्रचाराची मी केली इतकी जोरात होती की अ, ह्याच्या पुढे वामनदादांना त्या ठिकाणी प्रचार देखील करायची गरज नाही. आता मी सतरा नंबरमध्ये प्रचार करते, मी अठरा नंबरमध्ये करते, मी एकोणीस नंबरमध्ये करते, मी सलग तीन चार वॉर्डांमध्ये कंटिन्यू प्रचार करते.
म्हणजे प्रचार न करता पण तुम्ही बिनविरोधी ल- विजय झालेला आहे तुमचा.
<laughs> लोकांचा विश्वास, पक्षाने दिलेली संधी याचं चांगल्या प्रकारचं फळ मला या ठिकाणी मिळालेलं आहे.
तुम्ही तुमच्या प्रभागात कसा विकास कराल?
मी तुला सांगितलं, मी एकाच प्रभागामध्ये गेले पंधरा वर्षापासून काम करते, त्या ठिकाणी विकास आहे म्हणूनच मी या ठिकाणी बिनविरोध
आणि काय काय अजून अपडेट काय कराल? हा, हे तर माहिती आहे, विकास तर आहे, भरपूर प्रमाणात तुम्ही विकास केलेला आहे, बट अजून अपडेट काय करणार आहात जनतेसाठी?
नगरसेवक निवडून येण्यासाठी तुम्हाला ते सांगते, नगरसेवक निवडून येण्यासाठी तुम्हाला फक्त प्रभागाचा विकासच महत्त्वाचा नसतो, त्याच्यासोबत तुम्हाला लोकांची अटॅचमेंट पाहिजे, लोकांमध्ये तुमच्याप्रती प्रेम भावना पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकांवर तुमचा विश्वास पाहिजे. एक नगरसेवक होण्यासाठी फक्त तुमच्या प्रभागात केलेली कामं याला वीस टक्के महत्त्व असतं माझ्या मान्यतेने आणि लोकांवर तुमचा असलेला विश्वास याला ऐंशी टक्के महत्त्व आहे.
जसं की आता आपण शितल राऊत यांच्याशी चर्चा केल्यानंतर मला की बिनविरोधी विजय त्यांचा झालेला आहे आणि पुढेही त्या वाटचाली त्याचप्रमाणे करणार आहे. गेल्या काही टायमापासून त्या इथेच उमेदवार आहेत आणि नेहमी त्यांची बिनविरोधी विजयच होत आलेला आहे. कॅमेरामॅन रेणुकासह माधवी चौधरी, राज्य माझा न्यूज, बदलापूर.